बऱ्याच जणांना ॲसिडिटीचा त्रास होतो जेवल्यानंतर, तर आपण ॲसिडिटीवरती नेमका काय उपाय आहे जाणून घेणार आहोत. पोटावर झोपायचंय, दोन्ही पाय गुडघ्यांमधून वाकवा, अँकलला पकडा, श्वास घ्या, श्वास सोडून संपूर्ण शरीर वरच्या दिशेने खेचायचंय. धनुरासनात काय होतं, आपल्या पोटावरती दाब पडतो, म्हणजेच काय तर आपल्या पोटाच्या इथे जे नाभीचक्र आहे, नाडी समूह सूर्यचक्र असं देखील त्याला म्हटलं जातं. हा आपल्या पचनक्रियेचा मेंदू असं म्हणून सुद्धा याला संबोधलं जातं. म्हणजे यावरती जेव्हा दाब पडतो तेव्हा आपल्या पचनाचा जो मार्ग आहे ना त्याला चांगली मोकळीक मिळते. एकत्रित सर्व अवयवांना चालना देणारं आणि पचनाचा मार्ग मोकळा करणारं हे आसन आहे. पाय सरळ ठेवा, पाठीवर झोपा, दोन्ही हात बाजूला घ्या, खांद्यांच्या रेषेत हात आले पाहिजेत. पाय पोटाजवळ घ्या आणि एका बाजूला पाय ठेवायचे आणि पाय सरळ करायचे. या आसनाचं नावच बघा काय आहे, जठर परिवर्तन आसन. म्हणजे काय तर तुमच्या जठरातली जी आम्लता आहे त्याचं परिवर्तन करणारं हे आसन आहे. शलभासन करूयात आपण. बघा, पोटावर झोपून दोन्ही हात मांड्यांच्या खाली आणि पाय वरच्या दिशेने उचलायचा आहे. दुसरा पाय सुद्धा. दोन्ही हात खांद्यांच्या बाजूला घ्या, दीर्घ श्वास घेत संपूर्ण शरीर वरच्या दिशेने उचलायचे. पाठीचा कणा वाकवा आणि मागे बघा. मत्स्यासन करूयात आपण. दोन्ही पाय सरळ सोडायचे आहेत, दोन्ही हात कोपऱ्यांमधून वाकवायचे, मानेच्या बाजूला ठेवायचे. श्वास घ्या, श्वास सोडून मान आतमध्ये फिरवायचे आहे आणि टाळूवरती संपूर्ण डोक्याचा भार तोलून धरायचा आहे. या सगळ्या आसनांनी आपल्या पोटातल्या अवयवांना जी ताकद मिळते, ज्यामुळे आपल्या पचनाचा जो मार्ग आहे तो मजबूत होतो, आतड्यांना शक्ती मिळते. कारण काय होतं, जे खातोय ते पचलंच नाही तर हा त्रास होणारच आहे. त्यामुळे आपण ही योगासनं करतोय. ही जी आम्लता आहे ती आपल्या शरीरातून आणि आपल्या जीवनातून कायमची निघून जावी यासाठी तुम्ही हे थोडेसे प्रयत्न केले तरी सुद्धा तुम्हाला याचा खूप लाभ होईल. नक्की हे करून बघा आणि तुम्हाला जो अनुभव येईल तो मला नक्की कळवा. धन्यवाद.